करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. आपल्या जीवनामध्ये आपण आनंदी आहोत का? आपल्या आयुष्यामध्ये जर पाहायला गेलो, आनंद कशामध्ये आहे? आनंदाची जाणीव कोण करून देईल? बघा कसा भाग दिलेला आहे. आपण सुद्धा कार्य करत असतो, आपल्या आजूबाजूला असणारे शेजारी सुद्धा कार्य करत असतात. त्या कार्याचा त्यांना सुद्धा मोबदला मिळत असतो आणि आपल्याला सुद्धा मोबदला मिळत असतो. परंतु आपण जर पाहिलं तर आपण आपल्या आयुष्यामध्ये आनंदी का नाही, समाधानी का नाही, याचं कारण जर आपण शोधून पाहिलं तर प्रत्यक्षपणे आपण एका कुठल्या तरी संगतीला आपला हा देह प्राप्त झालेला आहे. मग त्या आनंदाची जाणीव कोणत्या विचाराने? बघा प्रत्यक्षपणे चांगल्या की वाईट विचाराने. ज्याप्रमाणे प्रामाणिकपणा आपल्यामध्ये असलाच पाहिजे, चांगले विचार आपल्यामध्ये असलेच पाहिजे. आलेली संधी ही लहान आहे का मोठी आहे हे न पाहता प्रत्यक्षपणे परिस्थितीचा लाभ घेण्याची क्षमता ही यशाची हमी देत असते. आपण परिस्थिती आली बघा, ज्याप्रमाणे आनंद कशामध्ये आहे हे आपण शोधून पाहत नाही. संपूर्णपणे आपल्या घरामध्ये पैसा भरलेले आहेत, कपाटा पूर्णपणे भरलेले आहेत, बँक पूर्णपणे भरलेले आहेत, परंतु त्या पैशामध्ये सुद्धा आपला देह आनंदी नाही आहे. असं का होत आहे? आपण लोकांना विचारायला जातो, देवाने सर्व काही दिलेलं आहे, पण आमच्यातला, आमच्या कुटुंबामध्ये प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तर आनंद समाधान पाहायला मिळत नाहीये. हे काही दुकानातून आणलेली वस्तू नाहीये की आज या दुकानात जावं आणि प्रत्यक्षपणे आनंद आणि समाधान विकत घेऊन यावं. परंतु चांगल्या विचारांची आवश्यकता का आहे याचा सुद्धा भाग समर्थांनी दिला ना.
नेहमी छोट्या छोट्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करा. आपण छोट्या चुकांकडेच दुर्लक्ष करत असतो. आपण विचार करतो, अरे माझ्या हातून हीच चूक झाली ना, आणि त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. परंतु झालेली चूक हीच पुढे आपल्याला धोका देत असते आणि नंतर मग आपण विचार करत असतो, हीच जर चूक आपण पूर्णपणे समजून जर घेतली असती तर आज ही परिस्थिती आपल्यावर उद्भवली नसती. कारण मनुष्य रस्त्याने जेव्हा चालत असतो ना, तेव्हा त्याला डोंगरसुद्धा दिसत असतात आणि रस्त्यातून चालताना दगडसुद्धा दिसत असतात. परंतु प्रत्यक्षात जर ठेच लागायची असेल ना, तर डोंगराची कधी ठेच लागत नाही, तर लहानसा दगड ज्यावेळी बघा प्रत्यक्षपणे छोट्या दगडानेच आपल्या पायाला ठेच लागत असते. म्हणजे विचार करा, छोट्या छोट्या गोष्टीतून आपण शिकलो पाहिजे. आपण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर शिकायला मागत नाही, परंतु आनंद कशामध्ये आहे हे शोधलं पाहिजे. आयुष्य म्हणजे काय आहे? पूर्णपणे जर पाहायला गेलो संपूर्णपणे तर खेळ आहे. बघा, खेळ खेळताना प्रत्येकाला आनंद पण होत असतं, दुःख पण होत असतं. कारण का? कारण खेळण्यामध्ये हार आहे तर जीत सुद्धा आहे, पण शेवटी विजय एकाचाच होतो ना. परंतु त्यासाठी खूप कष्ट करावे लागतात, मेहनत घ्यावी लागते. त्यासाठी बघा रणरणत्या उन्हामध्ये चटके सोसावे लागतात. परंतु आपला देह त्यामध्ये आनंदी आहे की नाही, समाधानी आहे की नाही, हे शोधायला पाहिजे. आपण आपला आत्मविश्वासच गमावून बसलोय. कारण आयुष्यात शांत राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण पूर्णतः बदलू शकत नाही त्याबद्दल विचार करणं सोडून देणं. आता आपल्या हातून ही गोष्ट होणारच नाही तर त्या गोष्टीचा आपण का म्हणून विचार करावा?
ज्या गोष्टीचं आपल्याला महत्त्व समजत नाही ती गोष्ट दुसऱ्यांना सांगून उपयोग आहे का? ज्या गोष्टीतून आपल्याला महत्त्व, ज्या गोष्टीतून आपल्याला लाभ, ज्या गोष्टीतून आपल्याला त्याचा उपयोग वापर होणार नाही ती गोष्ट, त्या गोष्टीचं चिंतन, त्या गोष्टींचं टेन्शन, त्या गोष्टींची चिंता आपण का करावी? जर आपण चिंतेमध्ये असलो तर आपण आनंदी असू का हो? बघा, प्रत्येकाने पाहावे आपणासी आपण, प्रत्येकाने स्वतःच्या मनाला प्रश्न विचारायला हवा, त्याचं उत्तर नक्कीच प्राप्त होईल. आपण कोणत्या विचारामध्ये आहोत? कारण जीवनामध्ये निर्णय आपण घेत असतो, परंतु निर्णय घेणारी व्यक्तीसुद्धा बघा, प्रत्यक्षपणे आपण निर्णय घेतो, परंतु कशामुळे आपण निर्णय घेतलेला आहे? निर्णय घेण्याची ताकद ज्या व्यक्तीच्या अंगात आहे तो बघा प्रत्यक्षपणे भूतकाळात काय घडलंय, आपल्या लहानपणापासून काय घडत आलेलं आहे आणि भविष्यकाळात पुढे काय होणार आहे हे पाहत असतो. कारण तो पूर्णतः जर पाहायला गेला तर वर्तमान काळ जगत आहे, कारण त्याचा वर्तमान काळ उत्तमच आहे. भूतकाळात घडलेल्या गोष्टी त्याला भविष्यकाळात घडू नये यासाठी तो आता अतोनात प्रयत्न करत आहे. वर्तमान काळ उत्तमाचा, चांगल्या विचारांचा आहे. कारण बघा, ज्याप्रमाणे सुईला धागा असतो, बरोबर की नाही? सुईला धागा लावल्यावर प्रत्यक्षपणे विणला जातो, परंतु तीच सुई आपल्या पायाला किंवा एखाद्या शरीराला बघा क्षणभर जर टोचली ना तर लगेच लक्षात येते, त्याची जाणीव होते. परंतु आयुष्यामध्ये आपण काय करत असतो, अनेक वेळा त्याच चुकीवर चालत असतो. आपल्या हातून एकदा चूक झाली की ती चूक आपण समजून घ्यायला हवी, पुन्हा ती चूक आपल्याकडून व्हायला नको यासाठी आपण प्रयत्न करायला हवे. परंतु आपण पुन्हा पुन्हा त्याच चुकीवरून, त्याच रस्त्यावरून तो मार्ग शोधत असतो.
कारण जीवनामध्ये, आयुष्यामध्ये थोडासा वेडेपणासुद्धा आपल्यामध्ये असला पाहिजे. त्यातच जगण्याचा खरा आनंद आहे. आपण जर संपूर्णपणे समजूतदारपणे वागायला गेलो तर लोकंसुद्धा आपल्याला बघा कधी फसवतील. आपल्यालासुद्धा बघा, आपल्याला जीवनामध्ये सुखदुःख आहेतच, कारण आपल्यावर प्रत्येक वेळेला प्रसंग येत असतो, परंतु प्रत्येक प्रसंगाला सामर्थ्य देण्याचं कार्य परमेश्वर करत असतो. आपल्याकडून कोणीही आनंद हिरावून घेणार नाहीये, परंतु आनंद कशामध्ये आहे हे नक्कीच आपण शोधलं पाहिजे. मग त्यासाठी आपल्यामध्ये समजूतदारपणा हवा ना, बरोबर की नाही? आपण जे कार्य करत आहोत ते कार्य ज्या वेळेला बघा प्रत्यक्षपणे आपण करत आहोत त्याचं व्हिजन असलं पाहिजे, ध्येय असलं पाहिजे आणि त्या ध्येयापर्यंत आपल्याला कार्य करता आलं पाहिजे. भले ते लहान असो किंवा मोठे असो, या कार्याचा विचार करू नका, कामाचा विचार करू नका. कुठलंही काम, कुठलंही बघा कर्म लहान किंवा मोठं नसतं, परंतु ज्याचं ध्येय निश्चित आहे ना त्याला कोणीही रोखू शकणार नाही. हाच तर खरं जगण्याचा संपूर्णपणे सुंदर रस्ता आहे ना. आपल्याला अजून रस्तेच माहिती नाहीत. लोक जगतायत तसे आपण जगत आहोत, पण पुढे काय होणार आहे याचा आपण विचारच केला नाही. बघा आता नात्यांमध्ये सुद्धा पाहायला जर गेलो, आपण एकमेकांशी बोलायला गेलो तर बोललो तर लगेच दुसऱ्या दिवशी ती व्यक्ती आपल्याशी बोलत नाही. आपल्याला वाटतं अरे काल तर आपल्याशी चांगली बोलत होती, आज अचानक झालं काय? मग आपण विचारामध्ये असतो, ही व्यक्ती माझ्याशी का बोलत नाही, आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये बघा आनंद निघून जातो. प्रत्येक नात्यांमध्ये प्रेम असणं खूप आवश्यक आहे. भले त्याला काही बघा खूप भूक लागली की आपण बघा सारखं किचनमध्ये जात असतो आणि ज्यावेळी पोट भरलेलं असेल त्यावेळी आपण किचनमध्ये जात नाही. मग तसंच आहे, ज्यावेळी गरज असते त्यावेळी आपण नातेवाईकांकडे, मित्रमैत्रिणींकडे जात असतो, पण ज्यावेळी आपल्याला गरजच नाही त्यावेळी आपण नातेवाईकांना फोनसुद्धा करत नाही. मग नातेवाईकांना प्रश्न पडतो, म्हणजे काय, जेव्हा गरज असते तेव्हा आपण आपल्याला बोलावलं जातं, म्हणजे गरजेपुरती लोक आहेत. परंतु आनंद कशामध्ये? आनंद कोणी हिरावून घेऊ शकणार नाही आहेत. बघा, आपली इच्छा असते ना, बरोबर ना, प्रत्येकाची इच्छा असते, मागणी असते. जर इच्छाच पूर्ण होत नसेल, आपण एवढे कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु ती इच्छाच पूर्ण होत नाही, मागणी पूर्ण होत नसेल, तर आपल्याला राग नक्कीच ना येतो. परंतु इच्छा जर पूर्ण झाली, आपला संपूर्णपणे शरीर, आपला संपूर्णपणे नरदेह हा आनंदात असतो. परंतु त्याला लोभ येतो, हाव येते. म्हणून आयुष्यात बघा प्रत्यक्षपणे धीर असला पाहिजे, हाव नसावे. म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग का दिला? आनंद कशामध्ये ते शोधलं पाहिजे. आपल्याला सुद्धा बघा, हाताची बोटं समान नाही आहेत ना. प्रत्येकाला जेवढी पुण्याई आहे तेवढंच प्राप्त करून दिलेलं आहे. जेवढं ज्याच्या ताटामध्ये वाढलेलं आहे त्यामध्येच आपण समाधानी आणि आनंदी असलं पाहिजे. म्हणून समर्थांनी का आपल्याला बोध प्राप्त करून दिलेला आहे. ठेविले आनंद तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. जय जय रघुवीर समर्थ.